नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण संगमनेर शहरापासून अवघ्या नऊ किलोमीटर अंतरावर असलेल्या देवगड या ठिकाणी आलो आहोत. महाराष्ट्रातील प्रति जेजुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खंडोबा देवस्थान देवगड या ठिकाणी आज माघ पौर्णिमेनिमित्त खूप मोठी अशी यात्रा भरते. या यात्रेनिमित्त या ठिकाणी भव्य असे अश्व म्हणजे घोडे प्रदर्शन, त्याचबरोबर पशुपक्षी प्रदर्शन भरवले जाते. ते पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. परंपरेनुसार आत्ताच संगमनेरचे विद्यमान आमदार अमोलजी खताळ यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले आहे. मित्रांनो, जुन्या काळामध्ये किंवा इतिहासामध्ये घोड्यांना एक अनन्यसाधारण असे महत्त्व होते. दळणवळणाचे प्रमुख साधन म्हणून घोड्यांचा वापर केला जायचा. मग ते छत्रपती शिवाजी महाराजांचा घोडा असो की महाराणा प्रताप यांचा घोडा असो, तसेच राणी लक्ष्मीबाई यांचा घोडा असेल, तेव्हा त्यांना खूप असे महत्त्व असायचे. आणि त्या काळी बऱ्याचशा लढाया या घोड्याच्या जीवावरच जिंकल्या जात असत. खंडोबा देवांचे वाहन ते म्हणजे घोडा. या देवांच्या दरबारात यात्रेनिमित्त घोड्यांचे प्रदर्शन याच कारणास्तव भरवले जाते, असे बरेच घोडे मालकांची म्हणणे आहे.
कुठला आहे माऊली घोडा? प्रवानगर लोणी. विक्रीला आणला का प्रदर्शनाला? प्रदर्शनाला ना ना.
या घोड्यांनी गाडीमध्ये प्रवास करून जरा थकले असल्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर त्यांना जरा चारा खाऊ घालणे आणि थोडा आराम वगैरे करून देणे आणि मग त्यानंतर त्यांची सजावट करून मग ते येणाऱ्या अश्वप्रेमींना पाहण्यासाठी हे सज्ज असतात.
Check. Hello, mic check. Hello.
दादा घोडा कुठला? खाली संगमनेरच्या पलीकडे. काय नाव रे तुझं? महेश बरगे. घोडा विकायला आणलाय का दाखवायला आणलाय? दाखव, प्रदर्शनासाठी आणलाय का? घोड्याचं वय काय रे दादा? तीन वर्ष पूर्ण झालेली का त्याला? बरं चालेल.
ठिकाणी आपणास दोन फायटर कोंबडे म्हणजे लढाऊ कोंबडे आपणास दिसत आहेत. या ठिकाणी सफेद रंगाचा अतिशय उमदा घोडा आपणाला पाहायला मिळत आहे. त्यांची सजावट पूर्ण झालेली नाही, तरी पण त्यांनी आपल्या म्हणणे खातर त्याला एक राऊंड मारलाय. चला तर त्यांच्या संग आपण थोडंसं बोलूया.
माऊली, अं, कुठला घोडा आहे?
लासलगावचा घोडा आहे हा.
लासलगाव, निफाड तालुका.
तालुका हा, निफाड तालुका.
काय वय घोड्याचं?
घोड्याचा आता चार वर्षाचं येईल.
पूर्ण चार वर्षात झालेला.
हा, चार वर्षाचं.
आदत वगैरे काय?
आदात नाही, आता चार दातीने काढले.
चार दाती झालेला आहे का? बरं चालेल चालेल. आणि घोडा विक्रीसाठी आणलाय का तुम्ही प्रदर्शनासाठी दाखवायला?
नाही, प्रदर्शनसाठी आणलाय.
दाखवायला आणलाय. बरं चालेल चालेल. आत्तापर्यंत घेतलेला पुरस्कार सांगा बरं मला या घोड्याचा.
अं, या घोड्यानी हर्सूलमध्ये, अ, संभाजीनगर हर्सूलमध्ये नाचकाम, अ, उत्कृष्ट नाचकाममध्ये अ, प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आदात वयात.
हं. हो ना, बरं चालेल चालेल, धन्यवाद. हा. कुठला घोडा आहे पाटील? निमगाव टेंबे, संगमनेर इथं इथं इथलाच ना? बरं चालेल चालेल. हा विक्रीसाठी आणलाय का प्रदर्शनासाठी? प्रदर्शनाला दाखवण्यासाठी. हो चालेल चालेल. घोडे कुठले आहे दादा?
घोडे खानदेश, भडगाव पाचोरा, जळगाव जिल्ह्यातील.
जळगाव जिल्ह्यातून इथं आले का तुम्ही? दरवर्षी येता का?
नाही, पहिल्यांदाच आलो.
पहिलेच वर्ष आहे तुमचं?
मागच्या वर्षी येणार होतो, पण काही कारण कामं चालू होते त्याच्यामुळे काही आलो.
या घोड्याचं वय काय?
त्या घोड्याचा आता चार दात आहे, जवळपास येईल चार वर्षाचा,
आणि पलीकडला
साडेसहा वर्षाचा.
साडेसहा वर्षाचा का? बरं चालेल. प्रदर्शनाला विक्रीला आणलाय का दाखवायला?
नाही नाही, हे डान्स कॉम्पिटिशनसाठी आलो.
डान्स कॉम्पिटिशनसाठी आणलेलं. हो, ओके चालेल चालेल चालेल.
या पिशवीमध्ये खाद्य ठेवून त्यांच्या तोंडाला ती पिशवी बांधली जाते आणि त्या पिशवीमध्ये त्यांचं खुराक ते असं उभ्या उभ्याच घोडे खात असतात. हे घोडे मालक घोड्यांची खाण्याची आणि सर्वच व्यवस्था अतिशय चोख बजावत असतात. घोड्याला तोंड पुरेल इतपत मोठं असं स्टूल सोबत घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत.
घोडे अतिशय शिस्तबद्धपणे बांधलेले असतात, त्यांचे मागचे पाय पण बांधलेले असतात. हा घोडा मात्र माती उकरतोय, जेणे मला असं वाटतंय की हा खाली माती उकरून उकरून विहीर करून त्यात पाणीचा शोध घेतोय की काय असं या ठिकाणी दिसत आहे.
नमस्कार तरुण मित्रांनो, घोडा कुठला आहे? आश्वी, संगमनेर तालुक्यात. नाव काय मालकाचं? मोठ्याने सांग, मोठ्याने. तुषार सार सारबंदे. घोडा किती वय वर्षाचा आहे? सोळा महिन्याचा. आतापर्यंत कोणत्या कोणत्या प्रदर्शनात गेलेला आहे? हे पहिल्यांदा इथं आणलेलं आहे का? प्रदर्शनाला आणला का विक्रीसाठी? प्रदर्शनाला आणला का? बरं, चालेल चालेल, चला धन्यवाद.
माघ पौर्णिमेच्या दिवशी भरणाऱ्या या खंडेरायाच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी यात्रेत अश्वमालक व अश्वप्रेमींची मोठी गर्दी आपणास पाहावयास मिळते.
कुठला आहे रे दादा? रायतेवाडीचा आहे का? कोणत्या जातीचा आहे रे? जर्मन शेफर्ड का?
या अश्व प्रदर्शनामध्ये एक महत्त्वाचे विशेष असे आकर्षण म्हणजे या एकसारख्या दिसणाऱ्या सर्व जनावरांचे एक महत्त्व आहे. ही एक समोर दिसणारी जी गाई आहे त्या गाईचेच हे नऊ ते दहा जनावरे आहेत, गाय आणि बरेचसे बैल. चला तर ह्या सगळ्यांचा खुलासा आपण तिच्या मालकाकडे जाणून घेऊया.
हळूच. नमस्कार पाटील.
नमस्कार.
आपलं गाव?
चाकुरे.
किती जनावर आणलेत आपण?
सहा जनावर आणले.
सहा जनावर. आणि मला एक सांगा, हे सगळे एक कलरचे आणि एक सारखे दिसतात, याच्या मागचं रहस्य काय?
ते सगळे एकाच गाईचे.
कोण दाखवा जरा.
ही गाई त्यांची आई, तिचे दहा वित झाले, तिला आठ गोरे आणि दोन कारोडे झाले.
हा, एका गायचे दहा वित झालेले, आठ गोरे आणि दोन कारवडे.
दहा वित झाले, दोन कारोडे झाले.
आता त्यापैकी सगळे बैल तिचेच टॉपमध्ये.
सगळे बैल तिच्या टॉप मध्ये पळात्या बाहेर. हा, गाड्याला शर्यतीला बाहेरच पळात्या सगळं.
शर्यतीसाठी पण हे बैल पळतात.
पळात्यात पळात्यात बैल.
आणि ही गाई आहे का दुसरी?
ही गाई आहे, एक झाली तिला आम्ही ती पाळली, तिच्या जागेवर ती गेली.
हा हा
ती दोनच वर्षाची आठ महिन्याची गाभण आहे.
ही दोन वर्षाची गाय आहे आणि आठ महिन्यात गाभण, आठ महिन्याची गाभण आहे का?
दोन वर्षाची आठ महिन्याची गाभण आहे. आठ महिन्याची गाभण.
या बैलाचं एक शिंग
या बैला शिंगाना पत्रे मारताना आमच्या बैल पडला, दोन वर्षापूर्वी शिंग मोडलं गेलं.
मोडलं गेले का? गाव कोणतं म्हणलं आपलं?
चाकुरी.
चाकुरी गाव. चालेल चालेल, धन्यवाद.
Hello mic check, hello.
या प्रदर्शनामध्ये गावरान, खिलारी, डांगी जातीचे गाय, बैल तसेच शेळ्या, जातिवंत बोकड, त्याचप्रमाणे कुत्रा तर
आणि आपले जे पशु आपण आणलेले आहेत त्याचं जे योग्य मानधन आहे ते मानधन आपल्याला मिळणार आहे. विनंती आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
फायटर कोंबडे असे बरेचसे प्राणी, पशु पक्षी या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतात.
अगदी काही क्षणामध्येच आपल्या संगमनेर विधानसभेमध्ये हा सुंदरसा सोहळा अर्थात भव्य अश्व पशुळ्याचा उद्घाटन या प्रति जेजुरीतला हा सुंदरसा यात्रा उत्सव अकरा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारीच्या दरम्यान संपन्न होत असताना आजच्या या सुंदरशा दिवशी
माऊली कुठला आहे बैल? समशेरपूर. विक्रीसाठी आणलाय का दाखवायला आणलाय? दाखवायला आणलाय ना?
जेजुरीच्या ठिकाणी देवगड यात्रा उत्सवाच्या निमित्तानं
काय नाव आपलं? तुकाराम गोडसरे. ओके, समशेरपूर.
भव्य अश्व पशु पक्षी स्पर्धा सोहळ्याचं उद्घाटन अगदी काही क्षणात या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी पंचक्रोश
लिहिलं खाली दाखव मला, खाली दाखव याची कामगिरी दाखव. महाराज नाही का? नमस्कार पाटील, आपण कुठले?
नमस्कार. आपण रहीमपूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
रहीमपूर, म्हणजे अकोले तालुका, संगमनेर तालुका. आपलं नाव काय?
अमोल नानासाहेब गळवे.
पुढं घे चेहरे. अमोल नानासाहेब गुळवे. हा बोकड तुमचा घरच्या शेळीचा जन्मलेला आहे का विकत आणलेला आहे?
नाही, आम्ही बत्तीस हजार रुपये किमतीला तीन महिन्याचा असताना आणलेला आहे.
तीन महिन्याचा असताना बत्तीस हजार किमतीला घेतलेला आहे. आता याचं वय काय?
याचं वय अडीच वर्ष,
अडीच वर्ष वयाचा झालेला आहे का? तर आता जर विक्रीला जर तो तुम्ही विकायचा ठरवला तर याची काय किंमत आहे?
दोन ते अडीच लाख.
दोन ते अडीच लाख रुपये. आणि याची जात कोणती?
Beetal, Punjabi Beetal, pure Beetal, जुन्या ब्लड लाईनचा, लाल आईज मध्ये, एक व्हाईट आईज मध्ये येतो, लाल लाल आईज मध्ये जुन्या ब्लड लाईनचा.
Beetal, pure pure Beetal आहे ना? तुम्ही आण हम्म. हा, आणि हा तुम्ही ब्लड म्हणजे या लागवडीसाठी आणलाय का?
लागवडीसाठी.
लागवड तुमच्याकडे घरी शेळ्या आहे का?
हो.
आणि तुम्ही यांचं क्रॉस करून आता आतापर्यंत त्याची बुकिंग झाली असेल ना?
क्रॉस करून. हो.
तो रिझल्ट कसा वाटतो क्रॉस मधला?
तो क्रॉस मधला रिझल्ट पण एक भारी, एकदम मस्त आहे आणि प्युअर पण येतो.
याच्या एवढा प्युअर
प्युअर शेळी पण आहे आपल्याकडे.
प्युअर बिटलला क्रॉस केला तर प्युअरच येणार ना?
हो, प्युअरच येणार.
आणि तुमच्या गावरान याला केला तर तो पन्नास टक्के होईल.
पन्नास टक्के.
आता पण याचा रिझल्ट प्युअर बक बकरा आहेत का आपल्याकडे?
हो, आहेत.
हा विकायचा का पुढे संगोपित करायचा?
नाही, पुढं संगोपन करायचं.
आणि याचे पण आता तयार झालेत का तुमच्याकडे?
झाले.
बरं, चालेल.
किती आहे सध्या? आता आहे ना, एक पण नाही विक्री झालेली.
हा, मग तुम्ही ते जन्माला घालून विक्री पण केलेली आतापर्यंत.
हो.
ओके, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
पाटील थोडे माग होता.
या प्रदर्शनामधील विविध जातींच्या अश्वांचं प्रदर्शन आणि स्पर्धेमुळे या यात्रेचा लौकिक राज्यभर पसरलेला आहे. म्हणून तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी अश्वमालक स्पर्धेसाठी सहभागी होण्यासाठी येतात. या यात्रेमध्ये अश्वस्पर्धेप्रमाणेच या ठिकाणी अश्वांची खरेदी विक्रीही मोठ्या प्रमाणात होते. मित्रांनो, व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे मला कळवाच आणि ज्यांनी ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. धन्यवाद.